दुर्गा देवीचे प्रभावी तोडगे आणि उपाय. देवी भक्तांनो, शारदीय नवरात्री दोन हजार पंचवीस यावर्षी सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापनेपासून सुरू होत आहे आणि बुधवार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमीने संपणार आहे. हा काळ विशेष मानला जातो, कारण या नऊ दिवसांत दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी केलेले प्रत्येक उपाय, तोडगे आणि उपासना अत्यंत फलदायी ठरतात. असं मानलं जातं की या शुभ काळात श्रद्धेने केलेल्या प्रार्थना, जप आणि पूजा केल्यास माता दुर्गा आपल्या सर्व संकटांचा नाश करून आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी प्रदान करते. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत दुर्गा मातेला प्रसन्न करण्याचे प्रभावी तोडगे आणि उपाय, जे जर तुम्ही या काळात केले तर तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडतील. चला तर मग सुरुवात करूया देवीच्या महिम्याने. नंबर एक, घराच्या देवघरात रोज सकाळी दुर्गा मातेला ताजे फुलं अर्पण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. नंबर दोन, नवरात्रीच्या काळात अखंड नंदादीप लावल्यास माता दुर्गा सदैव आपल्या घरात वास करते आणि लक्ष्मीची कृपा वाढते. नंबर तीन, दररोज ओम दुन दुर्गायै नमः हा जप एकशे आठ वेळा केल्याने संकटे दूर होतात आणि धैर्य मिळते. नंबर चार, मंगळवारी दुर्गा मातेला दूध आणि साखर अर्पण केल्याने आरोग्य चांगले राहते आणि आजार दूर होतात. नंबर पाच, दुर्गा मातेला मध अर्पण केल्याने वाणी मधुर होते आणि कुटुंबातील कलह मिटतात. नंबर सहा, लाल किंवा पांढऱ्या रंगाच्या फुलांचा हार दुर्गा मातेला अर्पण केल्यास आर्थिक प्रगती होते. नंबर सात, पूजा करताना घंटानाद केल्याने नकारात्मक शक्ती घराबाहेर जातात आणि शांतता वाढते. नंबर आठ, नवमीच्या दिवशी कन्यापूजन करून त्यांना खीरपुरी दिल्यास मातेला प्रसन्न करता येते आणि कर्जमुक्ती मिळते. नंबर नऊ, नवरात्रीत रोज रात्री durga saptashati path केल्याने घरातील संकटे दूर होतात. नंबर दहा, दुर्गा मातेसमोर तांब्यात पाणी भरून ठेवून पूजा केल्याने धनवृद्धी होते. नंबर अकरा, मंगळवारी दुर्गा मातेसमोर लाल फुलांची माळ अर्पण केल्यास शत्रूंचा पराभव होतो आणि आत्मविश्वास वाढतो. नंबर बारा, देवीच्या मूर्तीसमोर रोज कापूर लावून आरती केल्याने घरातील वाईट शक्ती नाहीशा होतात आणि पवित्र वातावरण निर्माण होते. नंबर तेरा, शुद्ध मनाने रोज अकरा वेळा durga kavach वाचल्यास कोणतेही संकट जवळ येत नाही. नंबर चौदा, नवरात्रीत गव्हाची मूठ मातेला अर्पण करून ठेवावी आणि विसर्जनानंतर पक्ष्यांना द्यावी, त्यामुळे धनसंपत्ती वाढते. नंबर पंधरा, दुर्गा मातेला फळ अर्पण केल्याने आयुष्यात गोडवा आणि आनंद वाढतो. नंबर सोळा, दुर्गा मातेला रोज ताजे पाणी अर्पण करून ओम शांती म्हटल्यास मनशांती मिळते आणि तणाव दूर होतो. नंबर सतरा, चंद्रवार सोमवारी मातेला पांढरे फूल अर्पण केल्यास कौटुंबिक कलह कमी होतो. नंबर अठरा, अष्टमीला हवन करून दुर्गा गायत्री मंत्र म्हणल्याने घरात शांती आणि समृद्धी वाढते.
नंबर एकोणीस. देवीला खिचडी अर्पण करून ती गरिबांना दिल्यास पाप धुतले जातात आणि पुण्य मिळते. नंबर वीस. दुर्गा मातेसमोर रोज भजन कीर्तन केल्यास घरात सकारात्मक वातावरण राहते. नंबर एकवीस. सकाळी देवीचे ध्यान केल्यास नकारात्मक विचार नष्ट होतात आणि धैर्य येते. नंबर बावीस. नारळ मातेला अर्पण करून नंतर तो घरातील सदस्यांना दिल्यास आरोग्य उत्तम राहते. नंबर तेवीस. देवीला रोज कमळाचे फूल अर्पण केल्यास लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. नंबर चोवीस. दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याने मनातील भीती दूर होते आणि आत्मविश्वास वाढतो. नंबर पंचवीस. घराच्या मुख्य दारात नंदादीप लावल्यास दरिद्रता दूर होते आणि शुभशक्ती घरात प्रवेश करतात. नंबर सव्वीस. देवीला मीठ अर्पण करून नंतर ते घरातील अन्नात वापरल्यास वाईट शक्तींचा प्रभाव कमी होतो. नंबर सत्तावीस. घरात दुर्गा मातेसमोर शंख वाजवल्याने वायुशुद्धी होते आणि आरोग्य सुधारते. नंबर अठ्ठावीस. देवीला साखर घालून दूध अर्पण केल्याने मुलांच्या अभ्यासात प्रगती होते. नंबर एकोणतीस. दुर्गा मातेला रोज हार अर्पण करून प्रार्थना केल्याने नोकरी व्यवसायात यश मिळते. नंबर तीस. पूजा करताना मोठा घंटानाद केल्याने अपयशाचे ग्रहदोष दूर होतात. नंबर एकतीस. देवीला मध अर्पण केल्यास वाणी गोड होते आणि नातेसंबंध गोडसर होतात. नंबर बत्तीस. नवरात्रीत प्रत्येक दिवशी वेगवेगळे फळ अर्पण केल्यास प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळते. नंबर तेहत्तीस. धान्य मातेला अर्पण करून नंतर गरिबांना वाटल्यास पोटभर अन्न आणि धनाची प्राप्ती होते. नंबर चौतीस. रोज सकाळी देवीसमोर गुलाबजोडी अर्पण केल्याने प्रेमसंबंध मजबूत होतात. नंबर पस्तीस. दिवाळीत पण दुर्गा मातेला नंदादीप लावल्यास घरात सतत सुखसमृद्धी राहते. नंबर छत्तीस. देवीला सुवासिक अत्तर अर्पण केल्याने मानसिक ताजेतवानेपणा मिळतो. नंबर सदतीस. अष्टमीला देवीला गोड खीर अर्पण केल्याने मुलांना दीर्घायुष्य लाभते. नंबर अडतीस. तांब्याच्या ताटात अकरा दिवे लावून आरती केल्यास दरिद्रता दूर होते. नंबर एकोणचाळीस. देवीला रोज गाईचे दूध अर्पण केल्यास कर्जातून सुटका मिळते. नंबर चाळीस. दुर्गा मंत्राचा रोज माळेवर जप केल्यास सर्व प्रकारचे भय नष्ट होते. नंबर एक्केचाळीस. ध्यानात देवीचे स्वरूप डोळ्यासमोर आणल्याने मानसिक शक्ती वाढते. नंबर बेचाळीस. देवीला काकडी अर्पण करून ती गरजूला दिल्यास आरोग्याचे सर्व त्रास कमी होतात. नंबर त्रेचाळीस. देवीला झेंडूचे फूल अर्पण केल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते. नंबर चव्वेचाळीस. रोज संध्याकाळी कुटुंबासोबत आरती केल्यास घरात ऐक्य आणि प्रेम राहते. नंबर पंचेचाळीस. दुर्गा चालिसा वाचल्याने जीवनातील संघर्ष सहज पार होतो. नंबर सेहेचाळीस. देवीसमोर हळदीच्या गाठी ठेवून पूजा केल्यास संपत्ती वाढते. नंबर सत्तेचाळीस. देवीला पिठलं भाकरी अर्पण केल्यास शेतात भरपूर पीक येते. नंबर अठ्ठेचाळीस. देवीसमोर मिठाचे छोटे भांडे ठेवून पूजा केल्यास वाईट दृष्टी टळते.
नंबर एकोणपन्नास. नवरात्रीच्या नवव्या दिवशी अखंड ज्योत लावल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर पन्नास. देवीला रोज पानावर हार अर्पण केल्यास घरात सौभाग्य वाढते. नंबर एक्कावन्न. देवीला आंब्याची पाने अर्पण करून पूजेत वापरल्यास अडथळे दूर होतात. नंबर बावन्न. दुर्गा बीज मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती मिळते. नंबर त्रेपन्न. घरातील प्रत्येक खोलीत छोटा दिवा लावल्यास घरात सौख्य वाढते. नंबर चौपन्न. देवीसमोर सात धान्य ठेवून त्यांची पूजा केल्यास सर्व प्रकारच्या समृद्धी मिळते. नंबर पंचावन्न. देवीला दूध तांदळाची खीर अर्पण केल्यास मुलांच्या शिक्षणात प्रगती होते. नंबर छप्पन्न. घरातील मुख्य दाराला दोन्ही बाजूने दिवे लावल्यास दुष्ट शक्ती प्रवेश करत नाही. नंबर सत्तावन्न. देवीला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण केल्याने कौटुंबिक शांती वाढते. नंबर अठ्ठावन्न. देवीला गुळभात अर्पण करून तो वाटल्यास नात्यात प्रेम वाढते. नंबर एकोणसाठ. देवीच्या नावाने घरात तोरण लावल्यास अपयश दूर होते. नंबर साठ. देवी महात्म्याचे वाचन केल्याने जीवनात यश निश्चित मिळते. नंबर एकसष्ट. देवीला भाज्या अर्पण करून त्यानंतर दान केल्यास भूकंप आपत्तीपासून संरक्षण मिळते. नंबर बासष्ट. देवीला मोगऱ्याची फुले अर्पण केल्यास मानसिक शांतता मिळते. नंबर त्रेसष्ट. घरातील जुनी नकारात्मक वस्तू बाहेर टाकून देवीची पूजा केल्यास जीवनात नवे यश मिळते. नंबर चौसष्ट. मंगळवारी देवीला साखरपाणी अर्पण केल्यास आरोग्य उत्तम राहते. नंबर पासष्ट. देवीला तुपाचा दिवा लावल्यास नशीब खुलते. नंबर सहासष्ट. देवीसमोर लाल कपडा ठेवून पूजा केल्यास व्यापारात वाढ होते. नंबर सदुसष्ट. देवीला गूळ आणि मध अर्पण केल्याने घरातील प्रेम बळकट होते. नंबर अडुसष्ट. देवीला केवडा फूल अर्पण केल्यास शांती वाढते. नंबर एकोणसत्तर. रोज सकाळी पाच मिनिटे दुर्गा स्तोत्र म्हणल्याने मानसिक बळ वाढते. नंबर सत्तर. देवीसमोर शुद्ध तुपाचा दीप लावल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर एकाहत्तर. देवीला सात प्रकारचे अन्न अर्पण करून ते वाटल्यास सर्व क्षेत्रात भरभराट होते. नंबर बहात्तर. रोज लाल चंदन लावून पूजा केल्यास शत्रूंचा पराभव होतो. नंबर त्र्याहत्तर. देवीच्या मंदिरात दिवा लावल्यास सर्व संकटे दूर होतात. नंबर चौऱ्याहत्तर. देवीच्या नावाचा जप केल्यास अडचणी सहज निघून जातात. नंबर पंचाहत्तर. देवीला कण्हेराचे फूल अर्पण केल्यास दीर्घायुष्य मिळते. नंबर शहात्तर. घरातील पूजास्थळ रोज स्वच्छ ठेवल्यास घरात नेहमी लक्ष्मी वास करते. नंबर सत्याहत्तर. देवीला नारळ फोडून अर्पण केल्यास अडथळे दूर होतात. नंबर अठ्ठ्याहत्तर. संध्याकाळी देवीचे ध्यान केल्यास मनशांती मिळते. नंबर एकोणऐंशी. देवीसमोर अखंड दीप ठेवून प्रार्थना केल्यास अपयश दूर होते. नंबर ऐंशी. रोज दुर्गा चालिसा वाचल्यास घरात सतत सुख शांती राहते. नंबर एक्क्याऐंशी. देवीला गूळ अर्पण करून तो वाटल्यास कौटुंबिक सौहार्द वाढते. नंबर ब्याऐंशी. मंगळवारी देवीला दिवा लावल्यास नोकरीत प्रगती होते. नंबर त्र्याऐंशी. देवीला फळांची थाळी अर्पण केल्यास मुलांच्या करिअरमध्ये यश मिळते.
नंबर चौऱ्याऐंशी. देवीला जास्वंद फूल अर्पण केल्यास शौर्य आणि सामर्थ्य वाढते. नंबर पंच्याऐंशी. दुर्गा सप्तशतीतील कवच रोज वाचल्यास संकटे नाहीशी होतात. नंबर शहाऐंशी. घरातील किचनमध्ये छोटा दिवा लावल्यास धनधान्य वाढते. नंबर सत्याऐंशी. देवीचा नवाक्षरी मंत्र ओम ऐन ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे जपल्यास सर्व प्रकारचे यश मिळते. नंबर अठ्ठ्याऐंशी. देवीला बेला फूल अर्पण केल्यास नकारात्मकता नष्ट होते. नंबर एकोणनव्वद. देवीला दुधाचा पायस अर्पण करून वाटल्यास मुलांचे आयुष्य सुखी होते. नंबर नव्वद. रोज सकाळी आणि संध्याकाळी दुर्गा मातेसमोर दीप लावल्यास घरातील सर्व अडचणी नाहीशा होतात आणि समृद्धी कायम राहते. मित्रांनो, हे होते दुर्गा मातेला प्रसन्न करण्याचे खास प्रभावी तोडगे आणि उपाय. हे उपाय आपल्या जीवनात जरूर करून बघा, कारण विश्वास आणि श्रद्धा असली की देवीचे आशीर्वाद नक्कीच लाभतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच खास धार्मिक आणि उपयुक्त उपाय तुम्हाला नेहमी मिळत राहतील. जय माता दी.